हॅलो, हाय गाईज, आम्ही चाललो होतो पुण्यातल्या रेसकोर्सला. आमचा आजचा लुक कसा वाटला? रितूची मस्ती चालू होती. रितू व्हिडिओ बनवत होती, झोपेचं नाटक करत होती आणि मी व्हिडिओ शूट करत होते. ऊन उन्हाचं दुपारी दोन वाजता चालू होतं, त्यामुळे ऊन डोक्यावरती होते. वारं पण भरपूर होतं. आम्ही चाललो होतो. तिथं गेल्यानंतर गाडी पार्क करून पुढे जायला निघलो तर भरपूर गर्दी होती. खूप लोक तिथं, आर्मीचे लोक त्यांच्या एक याच्याविषयी माहिती सांगत होते. लोक तरी इतके आले होते ना, त्यात काल रविवार सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे खूप लोक आपल्या मुलांना घेऊन आले होते. गर्दी होती, काही पाहायला भेटलं नाही व्यवस्थित. लांबूनच शूटिंग केलं आहे, काही फोटोज काढले. चला तर बाय.